Recipe पाहण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर चला मग इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी दोन चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे चिमूटभर हिंग घेतली आहे. हिंग तडकल्यानंतर इथे अर्धा चम्मच राई घेतली आहे. राई तडकल्यानंतर इथे अर्धा चम्मच जिरा घेतला आहे. त्यानंतर इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. कांदा लालसर होईपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तीन टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. कांदा लालसर झाल्यानंतर इथे टमाटा घालायचा आहे. या पद्धतीने हे व्यवस्थित तेलावरती टमाटा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोबी घेतली आहे. टोमॅटो आणि कांद्यामध्ये कोबी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे वल्ले वाटाणे घेतले आहेत. त्यानंतर इथे चवीपुरतं हळद घेतली आहे. चवीपुरतं कांदा मसाला घेतला आहे आणि चवीपुरतं लाल मिरची पावडर घेतली आहे. म्हणजे तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही इथे मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं गरम मसाला घेतला आहे. तर सर्व मसाले इथे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर सर्व मसाले या पद्धतीने तेलावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, तीही व्यवस्थित मसाल्यांमध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे अर्धा ग्लास पाणी घेतला आहे. तर हे पाणी आटेपर्यंत आपण इथे याला आपण शिजून देणार आहोत. एकदम पण जास्त पाणी ठेवायचं नाही. हलकं पाणी आटल्यानंतर इथे आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर जेवढा मसाला आपल्याला ओलसर पाहिजे होता तेवढा इथे झाला आहे. तर इथे गॅस बंद करून घेतला आहे. त्यानंतर इथे मी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मसाला एक भांड्यात काढून घ्यायचा आहे.
त्याच तव्यावर किंवा तुम्हाला दुसरा तवा घ्यायचा असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता, कारण इथे आपण आता पाव गरम करून घेणार आहोत. तर इथे मी बटर पूर्णपणे तव्याला लावला आहे. त्यानंतर इथे मी दोन पाव घेतले आहेत आणि हे पाव या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूला व्यवस्थित बटर लावून याला सेकून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे मी टोमॅटो केचप घेतला आहे. टोमॅटो केचपमुळं काय होतं, हा पाव एकदमच खायला चविष्ट लागतो. त्यानंतर इथे जो मसाला आपण बनवलेला तो घेतला आहे. तर इथे पूर्णपणे पावला मसाला या पद्धतीने लावून झाला आहे. तर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर इथे चीज घेतलं आहे. चीज या पद्धतीने खिसून पूर्णपणे पाववरती पसरून घ्यायचं आहे. तर इथे आपला मसाला पाव तयार झाला आहे. तर या पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही परत वरती बटर लावू शकता, जर तुम्हाला नाही लावायचं तरी चालेल. त्यानंतर परत थोडासा मसाला या पद्धतीने लावायचा आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि परत तुम्ही इथे चीज या पद्धतीने खिसून घेऊ शकता. दहा ते पंधरा मिनिटात इथे नाश्त्याला आपला मसाला पाव तयार झाला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हा नाश्ता पाठवू शकता आणि ही रेसिपी खायला एकदमच चविष्ट लागते. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.